नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी चाललोय शेंडगाव या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी गॅदरिंग आहे. तर आम्ही गॅदरिंग पाहण्यासाठी चाललोय. चला व्हिडिओच्या पुढे जाऊया. दिनेश पण आमच्या सोबत होता, तो पण म्हणत होता की मी पण येतो गॅदरिंग बघायला. चल म्हणजे आता तो गाडीवर असाच विचार करत बसला होता. पाहू शकता तुम्ही, हिरा पण आमच्या सोबतच आहे. थंडी वाजत असल्यामुळे सर्वजण शेकोटीच्या बाजूला बसलेत. चला मी स्टार्ट केला आता रायडर. शेंडेगावला जायला आमची चौघांची तयारी झाली होती, दिलीप, हिरामन, दिनेश. सो गाईज, आम्ही सर्वजण शेंडेगाव या ठिकाणी पोहोचलोय. गाईज, तर मोहन भाई आपल्या सोबत आहे. बघू शकता लाईट पडले, आता आम्ही काही दिसत नाही, काले आहोत ना. हा बघा लाईट पडतोय. तर गाईज ओके,
आम्ही आता गॅदरिंग आलो, गॅदरिंग आलोय,
काय गा- गाजरा काय नाही, हा गॅदरिंग आलं.
गॅदरिंग आलो, आज गॅदरिंग आलो आपण एन्जॉय करतो.
हा दोघ जण आणि हे बघ इकडे, हे बघ जण नाचायचं असेल.
दोघ जण मग आपले आपल्याला जोडेल ते नाचा जाऊ मग.
बऱ्याच दिवसांनी कामातला माणूस भेटल्यामुळे खूप भारी वाटत होता. आणि हे शेंडगावची शाळा, हा ग्राउंड आहे पूर्ण, बघू शकता ग्राउंड तुम्ही. खूप पब्लिक बघण्यासाठी आलेले आहे. आणि बॉयज हॉस्टेलच्या तिथे त्यांनी गॅदरिंग ठेवलेलं आहे, बघू शकता. उद्या
ते तसं आहे तुझा सकाळी नेऊन राहिला तो आपण.
देण्या येताना आपल्या सोबत काय झाला, कडामोड झाली ना, ते नंतर दाखवेल.
हा कडामोड झाले. आवडा कडामोड कधी झालं तू?
बरं कशी कडामोड?
ए चल ये, चल शूटिंग.
काय शर्ट भाऊ इकडे व्हिडिओ काढ इथं. यावर्षी काही जास्त पोरांनी गाणी घेतले नाही, त्यामुळे लवकरच गॅदरिंग संपणार आहे. आता थोडेच गाणे राहिले, एक राहिलाय, त्याच्यानंतर समाप्त होईल. गाईस, तर बऱ्याच दिवसांनी माझा मित्र पण भेटलाय, खूप आनंद झाला.
पण आम्ही काय तर गॅदरिंगला आलोय, बघू शकता गॅदरिंगला भेट होते, कारण सर्वजण येत सर्वजण येत असतात मोज करण्यासाठी.
लय दिवसातून भेट झाली. मोज करण्यासाठी.
किती पोरी पटायल्या नाही बाबा, आपली पण लाईफ तशीच
नाही ना, पोरी नाही पटल्या. लाईफ जिंगल लाईफ आहे.
कामाला होता नाही ना.
Bye bye काय
bye guys, bye bye.
Chicken खाली पण निघली ना.
Chicken खाऊन आला तू?
आणि मग
नाही बा, मरू दे, टेन्शन किती घेतला जर का काय. गॅदरिंगला येत्या वेळेस टर्न कापल्यामुळे गाडी पडली होती, त्यामुळे खूप टेन्शनमध्ये होतो की बाबा काय म्हणेल.
गाईस.
गाडीला थोडेफार क्रॅच पडले होते, त्यामुळे मी टेन्शनमध्ये होतो की घरचे भांडतील, त्यामुळे गॅ गॅदरिंगला सुद्धा मन लागत नव्हता बघण्यासाठी. मित्रांनो, तर बघू शकता किती पब्लिक आहे, पोरे इकडे तिकडे फिरत आहेत स्पर्धेला आलेले. आणि आज बक्षीस वाटप आहे, बक्षीस समारंभ. गॅदरिंग पूर्ण झाले की त्याच्यानंतर मग बक्षीस वाटणार आहेत, त्यामुळे आम्ही जास्त काय थांबणार नाही. गाईस, तर बघू शकता गाडीला क्रॅच आलेला आहेत. पुढे जो मोज आहे त्याला पण क्रॅच आलेला आहे. जास्त फास्ट नसल्यामुळे गाडीला काही झालं नव्हतं, फक्त नॉर्मलचं क्रॅच आलेलं होते. तरी पण टेन्शन वाटत होतं, कारण की बाबा भांडेला असं वाटत होतं. जी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कडामोड सांगत होतो ती ही कडामोड झाली की क्रॅच झालेत गाडीला, नवीन गाडीने, त्यामुळे खूप वाईट वाटत होतं. त्यामुळे काही मनसुद्धा लागत नव्हतं गॅदरिंगला. पण काय करू शकतो, झालंच आता ते आपल्या नशिबात काय असतं.